शेतकरी नेते सदाभाऊ खोत आपल्यासोबत आहे. भाऊ, मारकडवाडीमध्ये आज शरद पवार बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासंदर्भात आंदोलन करत आहे, कसं पाहता तुम्ही त्याच्याकडे?
कारण शरद पवारांचा मुक्काम आयुष्यभर कपट कट आणि कारस्थानाच्याच गावात झालेला आहे. ते कधी सत्याच्या गावाला राहायला गेलंच नाही, त्यामुळं त्यांना सत्य कधी कळलंच नाही. ही बॅलेट कुणी आणलं? अरे बाबा, ब्याऐंशी त्र्याऐंशी साली ज्यावेळी इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान होत्या त्यावेळी तिने ते ठराव मान्य केलेला होता. तुमच्याच काळात ते लागू झालं. दोन हजार चार पासून तुम्ही निवडणुका त्याच्यावर घेतल्या, तुम्ही जिंकला. दहा वर्ष पवारसाहेब बी केंद्रामध्ये यू एम मशीनवरच मंत्री होतं. आणि पवारसाहेब जे आता आकडेवारी द्यायला लागले ते आम्हाला मतं जास्त पडली, आमच्या जागा कमी आणल्या, ह्यांना मतं कमी पडली, ह्यांच्या जागा जास्त आल्या. अरे बाबा, एक हिने अभ्यास करायला पाहिजे बारकासा की बीजेपीला लोकसभेला एक कोटी एकोणपन्नास लाख मतं पडली, नऊ जागा आल्या. काँग्रेसला शहाण्णव लाख मतदान झालं, त्यांच्या जागा तेरा आल्या. ह्यांना अठ्ठावन्न लाख मतदान झालं लोकसभेला, ह्यांचं आठ खासदार निवडून आलं. म्हणजे अठ्ठावन्न लाखात तुमचं आठ येते ती आणि दीड कोटीमध्ये भाजपचं नऊ येते ती. हे बी गणित सांगा की. पण पवार साहेब कधी खरं बोललं नाही. आणि मला वाटलं ती शाळा शिकले खरी सर्टिफिकेट असतील, पण ती बी सर्टिफिकेट बोगस आणि खोटीच आहेत. म्हणजे खऱ्याच्या शाळेत सुद्धा बिचारं गेलं नाही. आणि त्यामुळं फेक नेरेटिव्ह लोकांच्या मध्ये करायचा आणि काय प्रक्षोभक होतोय का बघायचं. आता दुसरा आहे काय काम?
आता तुम्ही शेतकरी नेते आहे, सरकार फडणवीस सरकार आलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी काय प्रमुख मागण्या असणार?
नाही, आता सरकारनं शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतलेले जे निर्णय आहेत त्याचीच अंमलबजावणी करावी. वीज मोफत देण्याचा चांगला निर्णय घेतला आहे, खात्यावर पंधरा हजार रुपये टाकण्याचा चांगला निर्णय घेतला आहे, आता कर्जमाफीचा निर्णय घेणार म्हणून आश्वासित केलंय. या निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि आधारभूत किमतीच्या वीस टक्के अधिक रक्कम देऊन आम्ही शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करू ही भूमिका घेतल्या. ही एवढं राबवावं. आणि मग काय दिवसा वीज दिली पाहिजे, आयात निर्यात सुविधा केंद्र जिल्हावाईज निर्माण झाली पाहिजे, ती वेअर हाऊस निर्माण झाली पाहिजे, ती शेतीला पाणी मिळालं पाहिजे, माफक दरात मिळालं पाहिजे. ह्या मागण्या पूर्वीपासून आहेत, याच पुढे राहतील.
हा, एकंदरीत काल विरोधकांनी शपथ घेण्यावर बहिष्कार टाकला होता, आज हातात संविधान घेऊन शपथ घेतलेली आहे.
ते फक्त हातात संविधान घेतात पण संविधानाच्या प्रमाणे वागत नाहीत. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासामध्ये शपथविधीवर बहिष्कार पहिल्यांदा घातला. अरे तुमच्यात दानत असली तर बहिष्कार कशाला घालताय? राजीनामा देऊन टाका आणि लढाई उभा करा देशभर, यू एम नको म्हणून. म्हणजे इकडं लोणी बी खायचं आणि तिकडं रडत बी बसायचं. मग ही भूमिका दुईटप्पी सोडा आता.
एकंदरीत आता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, काय इच्छा आहे?
असं आहे की तो निर्णय महायुतीनं घ्यायचा आहे, घटक पक्षाला कुणाकुणाला बरोबर घ्यायचं. आम्ही प्रामाणिकपणानं त्यांच्या लग्नात वाढपी म्हणून काम केलं. या वाढताना आम्ही अजिबात कंजूसपणा केलेला नाही, सगळ्यांना पोटभर वाढलं या आणि सगळी जेवून गेलो, मग आम्ही झोपायला घरला आलो या. आता हिने ठ ठरवायचं आहे की वाढप्याला उपाशी ठेवायचा का त्याला बी खायला घालायचं.
संघर्ष काळामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात महायुतीसोबत होता, मात्र आता चांगले दिवस महायुतीला आलेले आहे.
काय आहे की आम्ही विस्थापितांची लढाई लढत आलो, प्रस्थापितांच्या छाताडावर पाय देत आलो आणि देवाभाऊ हे व्यक्तिमत्व हे विस्थापितांच्या बाजूनं लढलं आणि असं दूरदृष्टी विकासात्मक नेतृत्व या राज्याला मिळालं पाहिजे ही भूमिका ठेवून आम्ही खऱ्या अर्थानं त्या नेतृत्वाच्या पाठीमागं ठामपणे राहिलो, संघर्ष करत राहिलो. संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेला आहे.
राजकारणामध्ये अनेक मैत्रीच्या मैत्री पाहिलेल्या आहे, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, आता तुम्ही आणि पडळकर अशी देखील एक मैत्रीपूर्वक मैत्री एक राजकारणामध्ये आहे. दोन्ही मित्र इच्छुक आहे मंत्रिपदासाठी.
असं नाही, आम्ही दोघंही इतकं समाधानी आहे. गोपीचंद पडळकरांना जर मंत्री केलं तर निश्चितपणानं हा सदाभाऊ त्याला खांद्यावर घेऊन नाचल, कारण गोपीचंद आणि सदाभाऊ खोत ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. माझा मित्र जेवढा वर जाईल तेवढा त्याला मत्तीचा हात देणं हे एक ज्येष्ठ मित्र, वयानं श्रेष्ठ म्हणून ती माझी जबाबदारी असं मी मानतो.
हो, व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.